नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे मटकीच्या शेंगाची, गवारीची शेंग असे हे दोन्ही म्हणतात आमच्याकडं. तर ह्याची भाजी बनवणार आहे मस्तपैकी भाजी आता, आणि साध्या आणि सोप्या, काही मसाले नाही वापरणार, मस्त सिंपलशी अशी भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग आपणाला भाजी बनवायची आहे. ह्या गवारीच्या शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत, तर स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणि हे 2 ते 3 पाण्याने, आता पावसाळा असला म्हणजे की 2 ते 3 पाण्याने धुवूनच घ्या. वाटल्यास तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून तुम्ही भाज्या धुवून घ्या, कारण भाज्यांना बरंच काही काही त्याच्यावर मावा पडतो, किडे आळ्या, त्यामुळं आपण आपलीच काळजी घ्यायला पाहिजे. तर ह्या भाजी गवारी शेंगाला धुवून मी भाजून घेतलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायची, कारण मी भाजूनच घेऊन भाजी करते. आणि चला तर मग आता झालेले आहे आपलं, भाजून काढून घेतलेले आहे. गॅसकडे जाऊन गॅसवरती कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपणाला जिरे आणि मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की मग आपणाला पुढची प्रोसिजर चालू करायची आहे. तर हे मोहरी तडतडलेली आहे, आता आपली कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लाल रंगावरती आला की मग आपणाला मध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता हे आपण परतून घेऊया लाल होईपर्यंत. तर चला तर मग आता झालेला आहे आपला कढीपत्ता घालून घेते, कारण पहिल्यांदा कढीपत्ता टाकला ना की करपतो, म्हणून मी ह्या पद्धतीने टाकते, तसाच हिरवा राहतो कढीपत्ता. मग परत नंतर आता अद्रक आणि लसूण वाटून ठेसून घालायचा, कारण आयत्या पण ते पेस्ट वगैरे मिळतात. जर आपल्याला होत नसेल त्या टायमात, आपल्याला खूप गडबड घाई आणि आहे, त्यावेळेस आपण ती पेस्ट वापरू शकतो. पण हे ताजं लसूण आणि अद्रक हे ठेसून घ्यायचं आणि भाजीला वापरायचे दररोजच्या. तर हे एक टोमॅटो फ्रेश आहे, लाल बुंद टोमॅटो आहे माझ्याकडला, म्हणून मग मी ते बारीक चिरला आणि त्यामध्ये घातला फोडणीमध्ये. कारण गवारीच्या शेंगाला कोणी टोमॅटो घालते कोणी नाही, ज्याची त्याची आवड आहे, आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि मी मसाले अजिबात वापरत नाही जास्त. लाल तिखट अर्धा चमचा हळद टाकलेला आहे, काळा मसाला घरचा बनवलेला आहे ते 1 चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. कुठलाही गरम मसाला वापरू शकता तुम्ही. खरं तर दररोजच्या भाज्यांना मी गरम मसाला पण वापरत नाही, मी फक्त तिखट, मीठ आणि हळद हे एवढं वापरते. शेंगाचं कूट घालायचं आहे आता थोडंसं.
आता हे झालेली आहे आपली भाजी. गवारी शेंग आपण टाकून परतून घ्यायची. तर हे शेंगाचं कूट थोडंसं 1-2 चमचे शेंगाचं कूट टाकलेलं आहे, जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर ते भाजी मधमध लागती, म्हणून आपण थोडंसंच टाकायचं शेंगाचं कूट आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅस करून आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायची आहे. झालेलं आहे 10 ते 15 मिनटं, तरी पण आणखीन थोडंसं शेंग निब्बर आहे, मऊ नाही झालेली, तरी आणि आपल्याला एक 5 मिनिट लागेल. आता आपल्याला चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. परत आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ते आपण एक लई झालं एक 5 मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. बारीकच गॅस ठेवायचा आहे. तर झालेली आहे आपली हे शेंग, मस्त झालेली आहे भाजी. तर हे भाजी एक बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. तर एक डिश आहे, आता हे माझी डिशमध्ये मी हे भाजी काढून घेते. मस्त झालेली आहे. थोडं थोडं बघा ते तेल पण छान भाजीला सुटलेलं आहे, ते वास पण खूप छान येतो. तर हे भाजी मी काढून घेते. झालेलं आहे. आता आपल्याला भाजीवरती थोडीशी कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि मस्त झालेली आहे भाजी आपली. झाले तर चला तर मग आपण शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. माझ्या भाज्या कशा झाल्यात हे मला जरूर सांगा. तर ठीक आहे.